गेल्या काही दिवसांमध्ये राज्यभरात तरुणांच्या आत्महत्येच्या प्रमाणात दिवसेंदिवस वाढ होत असल्याचं चित्र दिसून येत आहे. अशातच पुण्यातील हिंजवडी परिसरात I T इंजिनियरनं चिठ्ठी लिहून एकविसाव्या मजल्यावरून उडी टाकून आयुष्य संपवलंय. माझी जगायची इच्छा संपली अशी चिठ्ठी लिहून I T अभियंता असलेल्या तरुणीनं इमारतीच्या एकविसाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली आहे. हिंजवडी येथील एका सोसायटीमध्ये एकतीस मे रोजी ही घटना घडली. अभिलाषा कोथिंबिरे असं आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव आहे. अभिलाषा ही हिंजवडी I T पार्कमधील एका I T कंपनीत नोकरी करत होती. तिची एक मैत्रीण the crown green सोसायटीमध्ये राहत होती. एकतीस मे रोजी पहाटे ती मैत्रीण राहत असलेल्या सोसायटीत दुचाकीवरून आली. लिफ्टनं इमारतीच्या एकविसाव्या मजल्यावर गेली. तेथून तिनं उडी मारून आत्महत्या केली आहे. याबाबत माहिती मिळताच हिंजवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. सोसायटीच्या पार्किंगमध्ये आढळलेल्या दुचाकीवरून पोलिसांनी अभिलाषा हिची ओळख पटवली आहे. पिंपरी येथील यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलंय. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी अभिलाषाच्या मृत्यूची आकस्मिक नोंद केली असून या घटनेत कोणत्याही प्रकारचा घातपात अथवा संशयास्पद काही संकेत आढळून आले नसल्याचं म्हटलंय. प्राथमिकदृष्ट्या तिनं नैराश्यातून आत्महत्या केल्याचं म्हटलंय. तिच्या खोलीची झाडझडती घेतली असता तिने लिहिलेली सुसाईड नोट सापडली आहे. त्यावर सॉरी मला माफ करा, मी हे स्वेच्छेनं करत आहे, माझी आता जगायची इच्छा संपली आहे असं लिहिलेलं आढळून आलं. याबाबत अधिक तपास हिंजवडी पोलीस करतायत.